शिवबा, तुला मोठं होऊन तुला स्वराज्य निर्माण करायचं आहे. बाकीच्यांसारखं तुला कोणाकडे तरी सेवा बजावायची नाहीये, चाकरी करायची नाहीये. की फक्त लग्न करून पत्नी घरात घेऊन येणं हा उद्देश अजिबात नव्हता. की आमचे काही व्हायसरॉय तुमच्या दरबारी कैद आहेत, तर आम्ही परत तुमच्याशी असं वाकड्या नजरेनं पाहणार नाहीये, त्यांना तुम्ही मुक्ती द्यावी. की शिवाजी राजांच्या प्रतापराव गुजर नावाच्या सरदारानं आमची हुबळीची वखार लुटली आणि 8974 होनांचं आमचं म्हणजे नुकसान झालं किंवा ती लूट त्यांनी नेली. सिद्धी जोहरनं तो किल्ला जिंकलेला नाहीये, राजांच्या आज्ञेवरून तो किल्ला सिद्धी जोहरच्या ताब्यात दिलेला. लूट या शब्दाला शिवाजी महाराजांनी एक नैतिकतेचा आधार दिला आणि हा बदला राजांना घ्यायचा होता, हा घ्यायचाच होता की काही जरी झालं तरी लढाई करायचीच होती. असं एका बाजूला जेव्हा आवरण असेल तेव्हा ओळखायचं की हे आमच्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात बनली गेलेली तलवार आहे. लाख मेले तर चालतील राजे, लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे.